स्थानिकांच्या प्रश्नांसाठी नवा मंच, ॲडव्होकेट नवीन प्रतापे यांच्या BRSP पक्षाचे जुईनगर येथे नवीन कार्यालय सुरू. Navi Mumbai बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी BRSP च्या नवी मुंबई शहराध्यक्ष ॲडव्होकेट नवीन प्रतापे यांच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. सानपाडा, जुहूनगर, नेरुळ विभाग व परिसरातील नागरिक, कार्यकर्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. उद्घाटन सोहळ्यात उपस्थितांना संबोधित करताना ॲडव्होकेट नवीन प्रतापे म्हणाले की, जुहूनगर परिसराची वेगळी ओळख निर्माण करणे आणि स्थानिक नागरिकांच्या अडचणींवर ठोसपणे आवाज उठवणे हेच या कार्यालयामागचं प्रमुख ध्येय आहे. अलीकडेच त्यांनी जुहूनगरला स्वतंत्र ओळख देण्याची मागणी प्रशासनाकडे केली असून या मागणीला नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळत आहे. जुहूनगर भागातील लोकसंख्या, वाढत्या समस्या आणि नेरुळ व सानपाडा विभागातील प्रशासकीय गोंधळामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. या कार्यालयाच्या माध्यमातून स्थानिकांशी दैनंदिन संवाद साधून त्यांचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच नागरिकांसाठी विविध शिबिरे, आरोग्य उपक्रम, कायदेशीर मदत, शैक्षणिक मार्गदर्शन आणि सामाजिक बांधिलकीचे कार्यक्रम राबविण्याची घोषणा ॲड. प्रतापे यांनी केली. कार्यक्रमाला बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे अनेक मान्यवर, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी संजय दमणे.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीची स्थापना दोन हजार पंधरा साली झालेली आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये पक्षाने येथील जनतेच्या प्रत्येक समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या या वेधून त्यावर आंदोलनं आणि मोर्चे काढलेले आहेत. आजही पक्षप्रमुख डॉक्टर सुरेश माने यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे वकील आघाडीचं कार्यालय ओपन केलेलं आहे. या कार्यालयाचा मुळात उद्देश हाच आहे की जनसामान्य लोक जे आर्थिक दुर्बल आहेत, जे अनुसूचित जाती जमातीतले आहेत, महिला आहेत, अशा लोकांना कोर्टाची पायरी चढण्यास हे नेहमी अवघड पडतं. तर अशा लोकांना आपण अल्प दरात जास्तीत जास्त कसा न्याय मिळवता येईल त्यासाठी हे कार्यालय सतत त्यांच्यासाठी ओपन राहील.